नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या माहिती शास्त्रज्ञांची या सदरामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मी प्राध्यापक सुजित चव्हाण. आज आपण अशा आगळ्या वेगळ्या शास्त्रज्ञाची माहिती घेणार आहोत जो फक्त शास्त्रज्ञच नव्हता तर तो एक वनस्पती प्रेमी सुद्धा होता. वनस्पती प्रेमी का म्हणतोय आपण हे आपल्याला पुढे कळेलच. आजच्या शास्त्रज्ञाचं नाव आहे George Washington Carver. George Washington Carver यांचा जन्म अठराशे चौसष्ट रोजी अमेरिकेच्या मिसुरी राज्यात डायमंड ग्रोव्ह नावाने ओळखल्या जाणाऱ्या वस्तीमध्ये झाला. या वस्तीमधल्या लाकडी झोपडीमध्ये यांचं कुटुंब राहत होतं. आई वडिलांनी मोझेस कार्व्हर यांना एका जर्मन गृहस्थाकडे गुलाम या परिस्थितीमध्ये ठेवले होते. त्या काळी गुलामांच्या जन्माची नोंद ठेवण्याची पद्धत नव्हती, त्यामुळे कार्व्हर यांना आपल्या वडिलांचे नाव आणि स्वतःची जन्मतारीख हे देखील ठाऊक नाही. बालवयातच जॉर्ज बागकामामध्ये मदत करत असे. त्यांचा जो मालक होता, या मालकाच्या घरी जे बाग आहे या बागेमध्ये काम करत असताना जॉर्ज यांना वनस्पतींची आवड निर्माण झाली. त्यामध्ये रोपे लावणं, झाडे वाढवणं, पोषक अशी माती तयार करणं अशा शेतकामात सुद्धा ते निपुण झाले होते. याखेरीज नैसर्गिक कीटकनाशके, कृमिनाशके, कवकनाशके हे वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयोग करून ते तयार करत असत. या प्रयोगांमुळे आणि त्यांनी दिलेल्या माहितीमुळे किंवा त्यांच्या या कौशल्यामुळे लोक त्यांना वनस्पतीचा डॉक्टर म्हणून ओळखू लागले होते. अमेरिकेतील त्या काळी असलेल्या कृष्णवर्णीय रंगामुळे त्यांना शाळेत प्रवेश मिळणे अशक्य होते. त्यामुळे जिथे प्रवेश मिळेल तिथे भटकत भटकत ते वयाच्या बाराव्या वर्षी शालेय जीवनामध्ये दुसऱ्याची पुस्तके घेऊन किंवा प्रत्यक्ष कृतीमधून जमेल तसे शिकत होते. त्यानंतर वयाच्या विसाव्या वर्षानंतर त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. कृष्णवर्णीय असल्याने त्यांना महाविद्यालयात प्रवेश मिळण्यात अडचणी येत होत्या. शेवटी अथोवा राज्यातील राज्य कृषी महाविद्यालयामध्ये त्यांना प्रवेश मिळाला. वनस्पती शास्त्रातील पदवी मिळेपर्यंत त्यांनी वयाची तीस वर्ष पूर्ण केली होती.
त्यांचा परीक्षेचा जो प्रबंध किंवा संशोधनाचा जो प्रबंध होता तो मानवी प्रभावामुळे बदललेल्या वनस्पती असा होता. एकोणीसशे त्रेचाळीस साली कार्व्हर उतारवयात घरातच पायऱ्यांवरून उतरताना घसरून बेशुद्ध अवस्थेत पडले. या अपघातातून ते सावरलेच नाहीत. थोड्याच दिवसात त्यांचा मृत्यूसुद्धा झाला. त्यांच्या मृत्यूनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी कार्व्हर यांचे एक स्मारक असावे असे मत मांडले. त्यानंतर अमेरिकेमध्ये दोनशे दहा एकर जमिनीवर हे भव्य स्मारक आज उभं आहे. त्यामध्ये कार्व्हर यांच्या अभ्यासाचा एक संग्रहालय सुद्धा उभं आहे. अशा पद्धतीचे हे आगळे वेगळे व्यक्तिमत्व जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर. धन्यवाद.